MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
गोधणी येथे तुकडोजी महाराज जन्मोत्सव, थोर महापुरुष संतांचे तैलचित्र ठरले वैचारिक प्रबोधनाचे आकर्षण. भजन अन मिरवणुकीने दुमदुमला गाव. मारेगाव. अखिल विश्वाला सर्वधर्म समभावाची शिकवण देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात मारेगाव तालुक्यातील गोधणी येथे साजरा करण्यात आला. विश्वव्यापी गुरुदेव सेवा मंडळ यांच्या पुढाकाराने साजरा करण्यात आलेल्या जन्मोत्सव कार्यक्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या तैलचित्राची मिरवणूक गावातील प्रमुख रस्त्याने भजन कीर्तन व जयघोषाने अख्खे गाव दुमदुमले होते. भल्या पहाटेपासून जय्यत तयारी सुरू झाल्यागत गावातील प्रत्येक रंगबिरंगी रांगोळीने अंगण सजावट करण्यात आले होते. विशिष्ट अंतरावर थोर पुरुष व संतांचे छायाचित्र ठेवून मानवतेचा एकतेचा संदेश देण्यात आला. गावातील शेकडो महिला, पुरुष, आबाल वृद्ध, बालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयघोषाने अवघी गोधनी दुमदुमली. या प्रसंगी गुरुदेव सेवा मंडळ व ग्रामवासी यांच्याकडून भजन मंडळातील स्वर्गवासी मारुती मडावी, स्वर्गवासी नामदेव पावडे, स्वर्गवासी रामदास गौरकार यांना आदरांजली वाहण्यात आली. भजन व कीर्तनाने कार्यक्रमाची सुरुवात होऊन यावेळी देव भोळेपणा, धुनाट, कालबाह्य अंधश्रद्धा नाहीशा व्हाव्यात व सर्वधर्म समभाव हेही राष्ट्रसंतांच्या विचार विश्वाचे प्रबोधनाने सोहळ्याची सांगता करण्यात आली. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
आज आमच्या गावामध्ये 95 पुण्यतिथी होऊन राहिली. आज प्रत्येक गावाला हे राष्ट्रसंताची पुण्यतिथी होणं आवश्यक आहे, कारण आज जगाकडे पाहिले, आज जग भौतिक सुखासाठी खूप तळमळ होत आहे. <clears throat> आधुनिक परिस्थिती जर पाहिली म्हणलं, आज भौतिक सुख वाढत आहे, आधुनिक पद्धतीने रेलचेल होत आहे. माणूस हजारो किलोमीटरचा असून घरून त्यांना बोलू शकतो आणि डोळ्यानं पाहू शकतो, एवढं जग जवळ आले आहे. परंतु खेदाची गोष्ट आहे, माणसापासून माणुसकी दूर चालले आहे, शेजाऱ्यापासून शेजारी दूर चाललं आहे. आज माणूस आहे पण माणुसकी नसल्यामुळे काम, क्रोध, मोह, मद, मत्सर या माणसाला अहंकार हे विषयाकडे लोक नेत आहे. परंतु या अहंकारातून आपल्याला सद्बुद्धीकडे येण्यासाठी ह्या राष्ट्रसंताचे पुण्यतिथीचे कार्यक्रम व्हावं आणि सर्व ठिकाणी गावामध्ये आणि मानवामध्ये सुख शांती लाभावं, एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द समाप्त.